Mahasanvad मराठीमध्ये स्वागत. नुकतंच टाकेवाडी येथे सतोषा केसरी हे मैदान पार पडलं आणि याच मैदानाचा प्रथम बक्षिसाचा मानकरी ठरला तो म्हणजे बब्या डॉन. आपल्यासोबत बघू शकता की हे जे मानाची ढाल जी आहे ती मिळालेली आहे. आपल्यासोबत या बैलाचे मालक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय मामा सांगचाल, हे यात्रेनिमित्त हे मैदान भरवलं होतं आणि तुमच्या बैलाने प्रथम बक्षीस मिळवले?
काय बरं का, आमची इच्छा होती की त्या सतोबा देवस्थानाच्या इथं भरल्यानंतर आम्ही आमच्या सतोबा देवावर पहिल्यापासूनच म्हणजे श्रद्धा आहे आणि जीव प्रेम आहे आणि देवाने भगवंतांना सतोबारायानं आम्हाला ती यशही दिलं.
जीव प्रेम. तुमचं नाव सांगा, गाव सांगा, बैलाचं नाव सांगा तुमच्या.
माझं नाव बापूराव नारायण चव्हाण आणि मानगंगा एक्सप्रेस बाबा डॉन, आंधळी शिंदे बुद्रुक हे आहे.
हा. आज जोड कोणासोबत होती, नियोजन कसं झालं किंवा काय एकंदरीत कसं?
आज आमची ह्याच्या संघ जोड याचा सस्तेवाडीचा शिरसवडीची फायंडर ही होती.
शिरसवडे. बर बर. मागल्या एक वर्षापूर्वी बाळूमामाच्या पण मैदानात आपण जवळच्या नाही का आंधळीत झालं, त्यावेळेस पण मानकरी ठरला.
हम्म.
कसं वाटतंय, अगदी तुमच्याच भागात दोन्ही ठिकाणी पहिलं बक्षीस जिंकलं किंवा दोन्ही जीवावर तुमचा जीव होता?
हम्म. हम्म. नाही, काय झालं, आम्हाला बी वाटतं की आपल्या गावातलं मैदान आहे आणि आम्हाला पहिल्यापासून या बाळूमामाची आणि सतोबारायाची भरपूर साथ आहे आणि त्याच्यामुळे आमचा एक नंबर झाला.
सतोबा.
आणि बाळूमामाच्या मैदान इथे दिघंचीची रायफल आणि ही बब्या डॉन पळाला होता, त्या दोन्ही बैलांनी आम्हाला साथ दिली.
आज तुमच्या कपाळी भंडार आहे सतोषा देवाचा एक काय म्हणते ते अंगारा, कसं वाटलं हे सगळं तुम्ही तर म्हणजे हे आनंद हे करताना?
हम्म. नाही, काय झालंय, आम्हाला इथं म्हणजे भरपूर आमच्या सगळ्यांचीच साथ असल्यामुळं आणि भगवंताची सतुशरायाची आणि बाळूमामाची बी साथ असल्यामुळं आम्हाला ही यश आले आणि ह्याच्यात भरपूर आमच्या बैलप्रेमी शौकीन सगळ्यांनीच साथ दिली, त्याच्यामुळे आपला नंबर झाला.
यश. तुमच्या बब्यावर अनेक तरुण पोरं आहेत जे प्रेम करतात, त्या पोरांचं काय म्हणजे कोण कोण असतं नियोजन बाकीचे पोरं काय?
सगळ्यात महत्वाचं आमच्या तिथं आमचा बापूराव चव्हाण हे जे भरपूर साथ आहे आणि आमचा माऊली चव्हाण आहे, परत सुलतान खूप आंधळे आहे आणि महत्वाचं आमच्या त्या नियोजन करणारी तरुण मंडळ भरपूर आहेत.
ओके. आपल्यासोबत तरुण आहेत, त्यांच्याशी संवाद साधतोय. दादा काय सांगचाल, आज कसं नियोजन होतं किंवा कसं मैदान पार पडलं किंवा सगळ्या एकंदरीत पहिल्यापासून सकाळ?
आजचं नियोजन होतं ते आम्ही जत्रा जेव्हा भरायची वेळ झाली म्हणजे की आम्हाला कळालं इथनं मैदान, त्यावेळेस नियोजन हे आम्ही केलं आणि नियोजन केलं ते आमचं साकार्य झालं.
आज पहिली मानाची ढाल मिळाली, गुलाल उधळला, भंडारा उधळला, कसं वाटलं आज नियोजन कुठल्या बैलासोबत होतं वगैरे?
नियोजन आमचं स्पायडर सोबत होतं. आम्हाला जे पाहिजे होतं म्हणजे आम्हाला गावच्या शेजारचं मैदान, आम्हाला एक नंबर पाहिजे होता, तर आमच्या बैलाने करून दिला, त्याच्यामुळे आम्ही खूप खुश आहोत.
आपल्यासोबत बाबा आहेत, बाबांसोबत संवाद साधतो. या इकडे या, इकडे. काय सांगचाल, कसं आज गुलाल उधळला, भांडारा उधळला, पहिला नंबर काढला, ह्या बाजूला आहे.
काय नाही, समाधान आहे.
हा.
समाधान आहे.
तुमच्याकडे काय नियोजन असतं या बैलाचं काय?
काय नाही, आपलं देखरेख कमी जास्त.
बर.
बाकी नाही का.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा, तुम्ही किती किती वर्ष झालं बैल पाळता वगैरे हे?
विष्णू तुकाराम चव्हाण. आता झाली की 7-8 वर्षे.
7-8 वर्ष.
होय.
तुमच्याकडे कोणकोणते बैल होते काय आधी, आता अगोदर?
सुलतान आहे.
बर.
केसरी आहे. बादल आहे.
मित्रांनो, बघू शकता की ही तीन बैल सुद्धा ते नियोजन करतात.
बब्या डॉन आहे.
बब्या डॉन. आगामी काळात कुठले कुठले, म्हणजे भविष्यात काय नियोजन राहणार आहे पुढचे? ही बैल पण राहणार आहेत का?
हो, आहे की, राहणारच की. बैल काय ऐकतोय का आपण? बैल हे राहणार.
आपल्यासोबत नियोजन करणारे दादा आहेत. दादा, काय सांगचाल, कसं नियोजन झालं किंवा आज काय बाकी?
नियोजन आज आमचं म्हणजे <clears throat> आज कसं होतं माहिती आहे का, आज आम्हाला एक नंबर करायचाच होता इथं आणि आपल्याला सतवाने पण आपलं म्हणजे देवस्थान आपल्याला पण लय साथ दिली. आणि आम्ही मागे आंधीच्या मैदानात सुद्धा ज्या ज्या दिवशी हा, बाळूमामाच्या मैदानात.
बाळूमामाच्या.
ज्या ज्या दिवशी इज्जतीचा प्रश्न येतो ना, त्या दिवशी बाबा एक नंबर करतो का तर करतो.
नाही, हे तुमच्यासाठी महत्वाचं होतं, गावा शेजारचं मैदान आणि
हा. गावात ज्या दिवशी इज्जतीचा प्रश्न आहे ना, तिथं एक नंबर करणार का तर करणार, सांगून करणार.
आता बबेला तशी मागणी वगैरे होत असेल किंवा काय चर्चा
ना, मागणी होती पण आपल्याला बैल द्यायचा नाही.
बर.
हा, बैल आपल्याला नाही करायचा, बैल आपल्याला कायम ठेवायचा.
आज बघितलं तर अगदी शेवटच्या काही ह्याच्यात स्पीड जबरदस्त केलं.
हो.
का म्हणजे पायरा कोणी ठरवलं किंवा काय नियोजन ठरलं होतं काय कसं?
पैर आता मी स्वतः ड्रायव्हर आहे, माझा ड्रायव्हर कासरवाडी माझं गाव ड्रायव्हर. मग आम्ही आपलं पोरं पोरं आम्ही आहे ना, ते आपलं ग्रुपमध्ये सगळं बघून चर्चा करून सगळे आम्ही ठरवून मग पायरा करतो.
चर्चा करून.
पायरा करून मग
नाही, आजची पायरा तुमचा जबरदस्त होता.
हा, जबर म्हणजे आम्ही सगळ्यांनी ठरवूनच केलं की बाबा आज काय नाही, इथं एक नंबर करायचा तर करायचा. एवढं लोक.
आगामी काळात काय नियोजन राहणार आहे बैलाचं किंवा
नियोजन सगळं मोठंच राहणार आहे सगळं.
म्हणजे भविष्यात सगळ्या मैदानावर?
हा, सगळ्या मैदानात टॉप स्टॉप मध्ये.
मला आत्ता सांगचाल का, जसे मी बघितलेली दोन मैदान एक नंबर, म्हणजे बाळूमामा नाच, ह्याच्या अगोदर कोणकोणते मैदान मारलेले?
त्याच्या आधी त्याच्या आधी त्याच्या अगोदरच्या मैदानात सुद्धा एक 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 नंबर, दोन नंबर, हो.
मला माहित नाही. म्हणजे गुलाल.
केले.
लय गुलाल आहे त्याचं. म्हणजे असं नाही जाईल तिथं, म्हणजे गट तर काढतो, सीमेला बैल नाही पुरला तरच फक्त मार खातो, नाही तर मग नाही. नाहीतर गट जाईल तिथं गट तर फिक्सच.
गट तर फिक्स.
हा, गट तर फिक्सच, म्हणजे म्हणायचं ना बाबा कोणी नाही. आणि त्याला जर बैल ज्या दिवशी याला बैल पुरल त्या दिवशी कोणी म्हणायचं बाबा नाही बाबा मी गाडी मारेल. हा, तेवढा आहे.
आज कोण ड्रायव्हर होता किंवा
आज चिमा ड्रायव्हर त्याला बसवला होता आज.
आता म्हणजे सांभाळ वगैरे कोण करतं कसं काय?
सांभाळ वगैरे ते शिंदेतलं पोर आहे ते, म्हणजे मामाची पोर आहे ती.
चव्हाण. बर बर.
ती करते ते.
मित्रांनो, आपण बघू शकता की हा माण तालुक्यातील हा डॉन बब्या डॉनचा प्रथम क्रमांक आला. काय सांगचाल?
काय सांगचाल, आमचा म्हणजे जो बैल आहे बबेडा, हा एक संघर्ष होता. आम्ही ज्यांना ज्यांना बैल मागितला ते ते म्हणतात पुढलं नियोजन झालेलं आहे.
म्हणजे अगोदर?
अगोदर म्हणतात आणि ती त्या मैदानात आलेली असते. आणि नाव नाही घेणार, पण जे जे आले ते ते आम्हाला गावले. पण त्यांना बैलांना दावून दिलं की बब्या काय क्वालिटी काय आहे.
क्वालिटी काय.
आणि जिथं जिथं आपल्या म्हणजे इज्जतीचा मालकाचा प्रश्न आला की तिथं बब्यानं दावून दिलं की बब्या कोण आहे. आणि हे आता क्षेत्र म्हणजे गरिबांचं राहिलेलं नाही. त्याच्यामुळे आता पायऱ्याला खूप अडचण येते त्या. तरी पण दोन नंबरातले बैल घेऊन एक नंबर करतो. एवढं सांगा, संघर्ष होता.
पण आज गुलाल भंडारा, मानाचे ढाल पहिलं बक्षीस मिळालं, काय वाटतं?
आनंद झाला. आणि मेन म्हणजे आमच्या जवळचं मैदान, हक्काचं.
तुझं गाव कोणतं दादा?
आमचं गाव आंधी आणि गावचं मैदान जवळचं म्हणजे गावचं थोडक्यात म्हणायचं, त्यात एक नंबर केला, त्याच्यामुळे अभिमान आहे आम्हाला. पण ही क्षेत्र आता सध्या गरिबांचं नाही राहिलेलं.
का असं वाटतंय तुला?
काय वाटतंय म्हणजे लय लय जणांना फोन केले, हे केले, तर नाव नाही घेऊ शकत. पण लय अडचण आहे.
आज आलते का ते म्हणजे ज्यांना फोन केलता
हा, आले होते, आले होते, पण नाव नाही घ्यायचं आपल्याला.
असं तसंच.
गावले ते.
टोकन.
आणि टोकन मागते ती. आता टोकन द्यायची आपली म्हणजे एवढी नाही आपली परिस्थिती.
म्हणजे सर्वसामान्य
सर्वसामान्य फॅमिली आमची आहे, त्याच्यामुळं आणि पोरं खूप जटते ती.
म्हणजे तुमचे मित्र?
हा, आमचे मित्रमंडळी आणि जास्त मोठे नाही, तरुणच आहेत.
म्हणजे एका बाईला मागं 8-9 जणांचं म्हणजे कष्ट राहतं.
कष्ट 50 एक जण आहे आमचं. एवढ्या जणांना कष्ट आहे जिथं मैदानात सगळं, सगळं.
म्हणजे नियोजन, बाकी बैल, आणणं, नेणं,
नेणं सगळं. आणि आता म्हणजे ज्यांना बैल मागितले, खूप जणांना मागितले, तेवढ्याने टोकन मागितले.
बरोबर आहे.
पण आता टोकन आपले द्यायचे म्हणजे
आज काय त्यांना काय उत्तर आहे?
आज आपण त्यांना दावून दिलं की टोकन म्हणजे काय. त्यांना दावून दिलं, टोकन देऊनच काय होत नाही.
आज तुम्हाला बघू शकता की आपण ही मानाची ढाल मिळाली. ही ढाल बघताना कसं वाटलं ज्यावेळेस म्हणजे घेत असताना?
घेत असताना खूप आनंद झाला. पण ज्यांना
जसं मागल्या वर्षी बाळूमामाची ढाल घेतली, आज सतोबाची ढाल.
आज ही सतोबाची ढाल घेतली. ही सतोबाचा सारा आशीर्वाद, बाळूमामाचा कृपा, त्याच्यामुळे नाही झालं.